नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल प्रवास विथ प्रशांत मध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कुंभारवाडातिल बारा प्रमुख गणपति. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आजचा आपला पहिला गणपती आहे कुंभारवाड्याचा सम्राट, कुंभारवाड्याचा सुखकर्ता,
विघ्नहर्ता सुख करता तुची दया घना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
कुंभारवाड्याचा विघ्नहर्ता,
विघ्नहर्ता सुख करता तुझी दया घना, करी भक्ती ते शक्ती बाप्पा गजानना.
कुंभारवाड्याचा गणराज, कुंभारवाड्याचा इको फ्रेंडली गणपती,
दरवर्षाला होती दरिद्री घरी, सुखाने औंदा आता लोळतो गादीवरी.
कुंभारवाड्याचा राजा,
मुलांचा भार जरी असता डोईवरी, बायको ही दिसते बघा जशी इंद्राची परी.
कुंभारवाड्याचा महाराजा,
हो अशी किमया शिवतनया तुमची जनार्दना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
गोल देऊळचा राजा,
सुख करता तुझी दया घना, करी भक्ती ते शक्ती बाप्पा गजानना.
मौलाना आझाद रोडचा राजा, लादी बाजारचा लंबोदर,
सुखाचा मार्ग भला झाला आता खुला, धन मिळवावे कसे शिकलो सर्व कला.
कुंभारवाड्याचा माझा गणपती,
तुझ्या दर चतुर्थीला होतो आनंद मला, आरती गाऊन या नमितो आधी तुला.
पहिली सुतार गल्लीचा बाप्पाराजा,
हो दुःख जळते सुख मिळते करिता उपासना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
विघ्नहर्ता सुख करता तुझी दया घना, करी भक्ती ते शक्ती बाप्पा गजानना.
पारशीवाड्याचा धुंडी विनायक. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. अशाच आणखी व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.